बघा सर, आता एक सांग, हे खड्डे भरण्याचं काम फक्त ऐंशी लाखाचं आहे फक्त.
आणि हा बोला. बरोबर, बोला.
त्याच्यामध्ये जेवढं पॉसिबल आहे तेवढे मी खड्डे भरत राहतो जोपर्यंत हा कामाचा नवीन कॉन्ट्रॅक्टर आपल्याला अपॉइंटमेंट होत नाही.
बरोबर
तुमच्या माहितीसाठी परवा मी दोन दिवसापूर्वी एम पी एम पण केला की कमीत कमी एका फोर व्हीलरला जाता यावं.
बरोबर,
तुम्ही सकाळी चार चार मीटर बोलले, पूर्ण रस्त्याला गेलं तर तेवढे पैसे नाहीत माझ्याकडे. चार मीटरने केलं तर कमी कमी एक फोर व्हीलर आपले.
का मी चुकीचं नाही बोललो ना, का मी खोटं नाही बोललो ना?
तसं नाही, तुमचं चुकीचं नाही. मला साहेब मला काय माहिती आहे का, शिरीष पाड्यापर्यंत कमीत कमी तुम्हाला दोन्ही बाजूने एक एक लेन द्यायचा माझा प्रयत्न आहे.
चार मीटर.
म्हणून मी ते काय केलं की सात मीटरच्या ऐवजी चार चार मीटरने एक फोर व्हीलर जाईल आपली व्यवस्थित तिथपर्यंत तरी. माझ्याकडे पैसे साहेब एवढेच आहेत.
ठीक आहे. जा दुस- दुस- दुसरा विषय वाढवा ना,
हा
साहेब, टीम टीम वाढवा.
टीम वाढवा, टीम टीम कमी पडते.
ती मी सा मी मी
चारची टीम करा. ऐका, पाऊस नसेल ना त्या दिवशी चारची टीम लावा, पाऊस असेल त्या दिवशी दोनची टीम लावा, पण चारची टीम लावली
करतो करतो
आणि ऐका, रस्त्यावरती आमचा दररोजचा लक्ष असेल.
तर कामं बऱ्यापैकी होतील.
साहेब तुम्ही मला तुम्ही लक्ष ठेवा, माझं काही त्याच्याबद्दल नाही.
ठीक आहे, आता
आणि मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, मी ह्याच्यामधला अधिकारी नाही.
नाही नाही ऐका ना, चार टीम चार टीम पाहिजे आपल्याला, तरच भावेश दादा, नाही तर उपयोग होणार नाही आपला.
मुळात मी काम का घेतलं साहेब तुम्हाला सांगतो. मला सी एस सी साहेबांनी फोर्स करून हे सांगितलं की आमच्या वरिष्ठांनी सांगितल्यामुळे काय होतं की बरेच हे मिळून आपल्याला त्याला एकाच पाच सहा महिने झाले. तर साहेब बोलले की आपल्याला हे काम तातडीनं करायचं आहे. बघा, प्रत्येक माणसात काहीतरी वेगळं वेगळापणा असतो का नाही सांगा, क्वालिटी असते.
क्वालिटी असते, बोला.
त्याच्यामुळं दोन अडीच महिन्यात हे काम मी टेंडरपर्यंत आणलं साहेब, प्रामाणिकपणे सांगतो.
बरोबर आहे, बरोबर बरोबर,
एक नाही तसं नाही
तुम्ही नाही आणलं, निवडणूक आल्या म्हणून लागलं ते.
साहेब
तुम्ही नाही
ठीक आहे.
तुम्ही आता जास्त
आता
आणलं, निवडणूक आल्या म्हणून लागलं
जे बघा
साहेब
हे.
साहेब, आपण वाडावाले वास वाडा वाडावाले आहोत सगळे.
बघा साहेब, लोकसभा साहेब साहेब एक मिनिट एक मिनिट ऐका, थांबा ना.
हो हो हो
कपिल पाटील साहेब आले होते, माहिती आहे तुम्हाला? कुडूसला नाही ना, जास्त बोलू नका, हे एवढं आहे ना तेवढंच करा.
नाही नाही हे मग
कपिल पाटील साहेब आले, रवींद्र ऐका ना साहेब, अहो रवींद्र चव्हाण साहेब आले, अकराशे बेचाळीस कोटीचा उद्घाटन केलंय तिथं.
साहेब
हो हो शंभर टक्के.
नाही माणूस सांगतो का मी करतो.
ठीक आहे. आता माझा प्रांजळ मत असं आहे, हे जी कामं आहेत, हे जी सगळी
उद्घाटन झालंय.
एक नंबरचा खोटा खोटा माणूस आहे, एक नंबरचा,
माहिती आहे, ही तुम्ही किती दिवसात आम्हाला द्याल आणि किती दिवसात पूर्ण व्हाल?
बघ, नाही आता कसं होतं की
एवढा खोटा माणूस कुठेच नाही भेटत.
ऐका,
आपण आता हे बघा, हे तुमचं जे पत्र आहे ना,
पाहिजे तर आपल्या आंदोलनाचा फायदा होईल, तर होणार नाही.
दुसरा विषय असा, कामाचा स्पीड वाढवा, चार टीम करा, कारण की विषय असा आम्ही तर आंदोलन केलंय.
हे सगळे सगळे
आणि साहेब महत्वाची गोष्ट काय बोलतात, ऐंशीच लाख रुपये माझ्याकडे आहे.
झालं साहेब.
किती?
ऐंशी.
ऐंशी लाखामध्ये खड्डे भरणार आहेत का? तर नाही. म्हणजे हे जास्तीत जास्त तुम्ही दोन ते तीन दिवस करू शकता. तिसऱ्या दिवशी तुम्ही परत त्या खड्ड्यात जर जाऊन मरतील तर साहेब एक काम करा, जेवढे तीन दिवसाच्या नंतर जेवढे लोक मरतील, ज्याच्या काय होतील त्यांच्यावरती गुन्हे नोंद करा.
साहेब बघा, मी अडीच महिने झालं साहेब खड्डे भरतोय, मी अजून पण खड्डे भरत राहीन.
साहेब परवाच्या दिवशी ऐका, शिंदे साहेब स्वतः गेले याच्यावरती, गोवा हवेवरती, तिथं त्यांच्या समोर झालं ऍक्सिडेंट, त्यांनी समोर सांगितलं का यांना
मी खड्डे भरण्याबद्दल काहीच बोलत नाही साहेब. जोपर्यंत आपण हे काम नवीन कॉन्ट्रॅक्टरला देत नाही तोपर्यंत आपण शंभर टक्के खड्डे भरत
ठीक आहे.
आतमध्ये टाका सगळ्यांना.
त्याच्याबद्दल नाही.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
कॉन
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
व ह्याच्यासाठी आपला परेश आहेत म्हणून भोईर
कुठे आहेत ते?
परेश आहे ना, बोलवा त्याला. परेशला मी ओळखतो, माझा नातलग आहे, त्याला बोलवा.
परेशला बोलवा ना, परेशला बोलवा, परेशला सांगू आम्ही टीम वाढवू आणि काम वाढवू.
टीम वाढली जातात तर फायदा आहे,
परेशला बोलवा ना.
परेश फोन फोनवरती बोलू आपण,
आंदोलनाचा तरी होणार नाही.
परेश
मी फोन करतो.
त्या निवेदनची लेखी कधी देणार?
याची लेखी कधी द्या तुम्ही पूर्ण माहिती
आता देतो ना ते,
याची मा- हे मी तुम्हाला याचं उत्तर दिलंय ना ऑलरेडी, म्हणजे ह्याची तुम्हाला देतो. आता हे काय झालंय, ठाण्यालाच पत्र पाठवलं मी तुमचं.
अहो ते काहीच देत नाही ते.
भावेश दादा,
त्यांचं हा, मग आता गीते साहेबांचाही नंबर तुमच्याकडे असेल.
पत्र दिलं ना घेतली ना तुम्ही.
मला आम्हाला ती माहिती कधी येणार ते सांगा.
माझा नंबर आहे,
हो ना साहेब, ही माहिती सगळी ठाण्याशी रिलेटेड आहे माझ्या.
मग ती कधी येणार तुम्ही ते सांगा ना.
होच ते मी गीते साहेब बोलले की सोमवारपर्यंत तुम्हाला देतो किंवा गीते साहेबांशी
मी बोलतो गीते साहेब.
कोण गीते साहेबांकडे आहे का?
बोलून घ्या.
तुम्ही गीते साहेब, गोये साहेब आणि कॉन्ट्रॅक्टरना आपण चार पाच जण आपली एक प्रमुख लोकांची मिटिंग कधी याच्यानंतर लागेल?
एक आपण एक
आठ दिवसामध्ये तुम्ही या गोष्टी सगळी पूर्तता कराल का?
बुधवारी गुरुवारी ठेवा पुढच्या.
नाही, मी बघा आता मी काय म्हणतोय की तुम्हाला
पुढच्या गुरुवारी ठेवा गोये साहेब, पुढच्या गुरुवारी ठेवा, तुम्ही बोलून घ्या.
नाही, आता पुढच्या गुरुवारी नको, आपण सात तारखेला एक हिअरिंग आहे, त्याच्यानंतर आपण एक नऊ ते दहाला बसूया आपण.
दोन नाही, दोन मिनिटं, नऊ तारखेला वार काय बघ.
त्यावेळी सर सर आम्हाला जी माहिती हवी
नाही बघा आता
अहो ते
आहे ती आणा.
कसं मी माझं फक्त ऐका ना साहेब, बाकी काय माझं ही जी माहिती आहे सगळी
आचारसंहितेची वाट बघताय, दुसरं दुसरं काही नाही. आचारसंहिता
ऐका ना,
सगळे ठाण्यावाल्याशी
एकदा लागली
चालू आहे.
संबंधित मी दिलं ना साहेब, मी पत्र हे काय दिलं ना पण हे काय पत्र हे काय ठाण्या ठाण्यावाल्याने दिलं, तुम्हाला कॉपी दिली मी त्याची.
आपण आपण त्यांना पत्रावर करू शकतो ना. त्यांना त्यांना ठाण्यावाल्यांना दिले. त्यांच्याकडून येईल ना सर, त्यांच्याकडून येईल ना.
एक काम करा, आजची तारीख सव्वीस आहे का ना साहेब, बरोबर आहे ना?
हो हो
चार तारखेला शुक्रवारी मिटिंग लावा किंवा गुरुवारी मिटिंग लावा.
नाही चार नको साहेब, मला ते म्हणलं कोर्टाची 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 तारीख आहे सात लाख.
ठीक आहे, आठला लावा, नऊला लावा, चला.
किती तारखेला? सातला.
मला साहेब मला अपडेट द्यायचं आहे कोर्टाला सगळं काय काय गोष्टी, म्हणून म्हणतो तुम्हाला.
चारला का प्रॉब्लेम आहे? आठला लावा मंगळवारी.
जो तुम्हाला ट्रॅफिक असेल ना
साहेब सगळं आम्ही सगळं
तसं नाही तसं नाही अरे तसं थोडं नाही तसं नाही आमचं
आठ तारखेला लावा, नंतर दहा तारखेला आचारसंहिता लागेल, नंतर तुम्ही आचारसंहिता लागेल तुम्ही मोकळे व्हाल.
नाही मी म्हण नाही लागत. आज
तुम्हाला आज सांगतो, आठ तारखेला मिटिंग लावा. नवरात्र संपलं आपल्या आचारसंहिता लागेल. आम्हाला याचा उत्तर पाहिजे आणि आम्हाला याची सगळी पूर्तता पाहिजे कामाची.
ठीक आहे, आठ तारखेला मीटिंग.
आठ तारखेला मिटिंग लावा, तुम्ही तुमची ऍडजस्टमेंट करा.
कुठं कुठं लावा मीटिंग, कुठं लावा?
तुम्ही बोलाल तिथं, गोयल
नाही म्हणजे
पालघरला विचारा.
साहेब बोलतील तिथं,
तसं नाही, म्हणजे त्यांनाही बोलून त्यांनाही मीटिंग.
नाही नाही, तुमच्या ऑफिसमध्ये तुमच्या ऑफिसमध्ये कार्यकारी अभियंता
सचिन पाटील
मग ठीक आहे, आपण
तुम्ही काही करणार नाही तिथं, तुम्ही नुसतंच हे करणार.
तुम्ही बोलाल तिथं आम्ही यायला तयार आहे.
आठ तारखेला कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयामध्ये भेट.
आठ तारखेला मिटिंग राहील.
आठ तारखेपर्यंत काम
त्यांच्याकडून
चालेल.
थांबवू नका.
आठ तारखेपर्यंत काम करा, नाही स्पीड वाढवा त्याचा.
काम चालूच आहे, खड्डे भरण्याचं काम चालूच राहील.
गोळे साहेब, त्यांना ते रायटिंग द्यायला सांगा.
ते मारू नका बघा.
तुम्ही दोन मिनिटं आलं सांगा का आठ तारखेला आम्ही मिटिंग यायची कामं केलेली आहे, त्याची पूर्तता करू. दोन मिनिटं बोला तुम्ही मीडिया समोर या, बोला.